सध्या abhijeet sawant काय करतोय हा एक प्रश्न नक्कीच असणार.
हां.
इंडियन आयडल जिंकला, पण काय आहे म्हणजे तसं काही दिसत तर नाहीये.
हां. हां.
तर ते बाकीच्या गोष्टी तू क्लिअर केल्यास की कशा पद्धतीनं ते तुझ्या बाबतीत घडलंय, पण नेमकं तू जे करतोयस आता ते मला तुझ्याकडनं ऐकायला आवडेल.
हां. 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 मी ॲक्चुअली जसं इंडियन आयडल संपलं तसं अ, मला नेहमीच पॉप म्युझिकमध्ये काम करायचं होतं. एक शिअर प्रेशर असतो आपला, की आपल्या देशामध्ये एक सिंगर म्हणजे प्लेबॅक सिंगर.
हम्म.
ही एक आपली एकच अ, व्याख्या आहे एखाद्या सिंगरसाठी.
हम्म, हम्म.
पण मी आणि मी पण त्यावेळेला असं मला वाटायचं हां, प्लेबॅक. पण माझं मेन उद्देश हाच होता, की मी पॉप सिंगर, मी नॉन फिल्म म्युझिक जास्त करेन आणि मी ते तसं केलं पण. पण जसं म्हटलं, की फिल्म म्युझिक करण्यासाठी एक तुमची एक तुमचं वर्ल्ड आहे जे बाहेरचं वर्ल्ड आहे, जे तुमचं प्रेक्षकांचं वर्ल्ड आहे, तुमचे चाहत्यांचं वर्ल्ड आहे, तुम्हाला आवड आवडणाऱ्या लोकांचं वर्ल्ड आहे आणि इंडस्ट्री ही एक वेगळ्या लोकांचं वर्ल्ड आहे, जे तुमच्यासारखेच लोक आहेत, जे जे स्ट्रगल करून आलेले आहेत, जे आपला आपला एक पार्ट आयुष्याचा जगून आलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये स- ह्या सगळ्याच गोष्टी आणि आर्टमध्ये कोणतंच कोणतंच अ, एक अ, काय पॅरामीटर्स नाही आहेत.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
कोणता अभ्यास असा आपण गणित नाही आहे म्हणू शकतो की बाबा मला तुम्ही कोणत्याही आर्टिस्टला, ॲक्टरला विचारा, सिंगरला विचारा, तो लोकांबद्दल सांगेल.
हम्म.
तो म्हणेल की मला ही लोकं, ही लोकं, ही लोकं मिळाली आयुष्यात आणि मग माझा प्रवास चांगला झाला, की मला ह्यांनी चान्स दिला म्हणून माझा पुढे गेला. पण तो कधी हे नाही म्हणणार की मला बारावीमध्ये ऐंशी टक्के मिळालेले म्हणून मला गाणं मिळालं आहे, किंवा मी इंजिनिअरिंग केलं आहे तसं मी विशारद केलेलं म्हणून मला गाणं मिळालं, किंवा मी आयडल जिंकलो म्हणून मला गाणं मिळालं. त्यामुळे तो पॅरामीटर कधीच राहिला नाही. एखाद्या जॉब करणाऱ्या माणसाचा पॅरामीटर असू शकतो की इंजिनिअरिंगमध्ये एवढे पर्सेंटेज मग जॉब मिळतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आर्टमध्ये कोणताच पॅरामीटर नाही आहे.
बरोबर.
लोकांना जोडणं आणि तुम्ही किती लोकांना जोडतात आणि ते जोडतात आणि त्याच्यामधून काम तुम्हाला मिळत जातं.
हम्म. हम्म.
हा प्रवास माझ्यासारख्या सिंगरसाठी जो एक सहा महिन्यामध्ये आलाय, प्लस तो इंट्रोवर्ट आहे, प्लस तो अशा लोकांमध्ये नेहमीच बोलण्यामध्ये पाठी आहे, कमी आहे, अशा मुलांसाठी थोडं आणखीन डिफिकल्ट होता.
हम्म. बरोबर.
पण हे मला कळायला लागलं की असू शकतं असं पण जग असू शकतं आणि ते तसंच होऊ शकतं. पण दा-, दा-, देवाच्या कृपेने माझ्याबरोबर असं आलं की मी आजही असा वेळ काढला, काढू शकलो नाही की एक, एक महिना मी फ्री असेन, घरी असेन, जिथे मी लोकांच्या पाठीपुढे फिरू शकेन, त्यांच्यासाठी त्यांच्या बा-, पाठी राहून काम मागू शक-, मागू शकेन. असा एक महिना पण नसेल माझ्याकडे मिळालेला, मला मिळालेला.
कारण तू वेगवेगळी कामं गाण्याशी संबंधित वेगवेगळी कामं तू करतोयस.
कारण, कारण कारण आम आपल्याला काय आहे ना, आपण जसं म्हणतो ना ॲक्टर्स, आपण बघतो ॲक्ट, आपल्याला वाटतं की जो फिल्म ॲक्टर आहे तेच ॲक्टर्स आहेत.
हम्म.
जर तुम्ही ड्रामा करताय, तुम्ही नाटकं करताय, तर तुम्ही तुम्ही दिसत नाही आहे ना टी व्हीवर, ते ॲक्टर आहेत. पण खूपशी अशी एक मोठी इंडस्ट्री आहे जी ड्रामा करताय, जी you know थिएटर्समध्ये काम करताय आणि ते लोक आपलं करतात चांगलं, पण तुम्हाला माहिती नाही आहे.
हम्म.
ते आपल्यामध्ये काय, आपल्या म्हणजे प्रत्येक ह्या पूर्ण एक not only Maharashtra, सगळ्याच ह्याच्यामध्ये आर्टबद्दलची जी इलिटरसी आहे ती खूप मोठी आहे.
बरोबर.
एक म्हणजे लोकांना खूप कमी माहिती आहे, खूप जवळच्या लोकांना माहिती नाही की मी एक्झॅक्टली काय आहे. अरे abhijeet तू आयडल बन गया था, अब क्या कर रहा है? बट भाई आपका प्लेबॅक सॉन्ग से गाना पैसा नहीं बनता है. प्लेबॅक गाऊन पैसे नाही बनत, तुम्ही अल्बम करून पैसे नाही, पैसे तुमचे शोज करूनच बनतात, लाईव्ह शोजनेच पैसे बनतायत.
बरोबर.
आणि सगळे सिंगर, जेवढे मोठे मोठे सिंगर्स आहेत, मोठे मोठे प्लेबॅक सिंगर्स, सोनूजी हां ऑलमोस्ट त्यांचे वीस पंचवीस दिवस त्यांचे ट्रॅव्हलिंग शोजमध्ये चालले आहेत.
हो. आता मला वाटतं सोनू निगम पण अ, जास्त करून बाहेर बाहेरच असतात. शोज असतात. हम्म.
He is not maybe doing many songs, songs त्यांचे येत नसतील पण त्यांचे शोज एवढे होतात.
हो.
आणि तसंच आहे सगळ्यांचं, सगळे आम सगळे बिझी आहेत, सगळे आपल्या आपल्या कामात बिझी आहेत आणि त्याच्यामध्ये प्रयत्न चाललेले असतात की अल्बम करायचे, गाणं करायचं आहे, फिल्म करायचे. असं काही नाही आहे की आम्ही हा दरवाजा बंद केला आहे की मला आता प्लेबॅक नाही करायचं, असं काही नाही आहे.
हम्म, हम्म.
We are working on it. पण ह्या सगळ्या इंडस्ट्रीमध्ये आपलं घर पण तर चालवायचं आहे, <laughs> पा पोरं बाळांना पण तर सांभाळायचं आहे आणि मग त्यांना चांगल्या पद्धतीने सांभाळायचं, ते पण एक आहे ना.
बरोबर. बरोबर.
आणि आपले आपले आयुष्य आहे, कोण मोठा कोण छोटा काय आहे, है ना.
बरोबर.
जे त्याला मिळालं तेच मला पण मिळालं पाहिजे, हे तुमच्या पॅरामीटर्सने तुम्ही बघताय ना.
हम्म, हम्म, हम्म.
पण मी माझं आयुष्य कसं बघतो ते मला बघू द्या ना.
बरोबर.
तर तुम्ही माझं जर काम तुमच्या नजरेने जज करत राहा राहाल आयुष्यभर, तर तुम तुम्हाला माझं चांगलं काम पण नाही दिसणार.
बरोबर.
तुम्ही तुम्ही कधी माझं चांगलं काम पण ॲप्रिशिएट, कारण तुम्ही त्याच्यात चुकाच शोधत बसणार. पण तुम्ही जर पॉझिटिव्ह, ज्या प्रकारे पॉझिटिव्ह राहून बाबा त्याची त्याची लाईफ तो जगतोय, चांगलं जगतो ना, व्हेरी गुड यार, चांगलं करतो, त्याचं गाणं आलं चांगलं आहे, अरे व्हेरी गुड चांगलं आहे. हे जर झालं तर पॉझिटिव्हिटी जास्त प पसरेल आर्टिस्ट लोकांबद्दल, रादर दॅन हे म्हणणं की अरे काय माहिती काय नाही आता झालं, त्याच्यामध्ये काही नाही.
काय करतो करिअर असं.
आणि हे हे मी नाईंटी पर्सेंट ह्या गोष्टी सगळ्यांना मी माझ्या आयुष्यामध्ये झालेल्या घटनांनीच मी शिकलो.
बरोबर.
आपण जर आपल्या गोष्टींमध्ये एक्सेप्शन एक्सेप्ट करत नाही राहणार ना, एक्सेप्टन्स नाही आणणार, तर मग आपण चांगलं काम करण्यापासून लांबच राहणार.
हम्म.